त्या बिलाच्या वरती आता आपण जाळ टाकणार आहोत. ते कशा प्रकारे टाकतात दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, हा बघा जाल एक बोटीचाच जाल आहे आणि तो आपण कशा प्रकारे टाकतो तो तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि निवट्या कशा प्रकारे लागतात ते तुम्हाला दाखवणार आहे. या बघा, ही निवट्यांची बिलं आहेत मित्रांनो. ऊन असल्यामुळे ते बाहेर येतात निवट्या, त्याच्यामुळं जाळायला लागतात. बघूया आज किती निवट्या भेटतात त्या. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा मित्रांनो. अर्धा तास कंप्लीट झाले आपला, म्हणजे वेट केला आम्ही थोडा. आणि ही बघा पहिलेच जाळायला निवटी बघा कसली लागले. हे बघा कडक साईज आहे बघा, खतरनाक मित्रांनो. आज काम 25 करून जाऊ. दाखव साईज, ही बघा साईज मित्रांनो, कडक एक नंबर. आणि मित्रांनो त्याच्याच साईडला एक जाल होता, त्या साईडला पण हे बघा निवटी लागले, कडक साईज आहे बघा. हे बघा निवटा मित्रांनो, कडक आहे एक नंबर. दाखव, हे बघा मित्रांनो कडक साईज, काम 25. मित्रांनो आतापर्यंत आपल्याला हे बघा एवढ्या निवट्या भेटल्यात, दाखव इकडं. हे बघा, आणि सगळ्या मोठ्या आहेत मित्रांनो. हे बघा निवट्या बघा कशा आहेत, एकदम कडक मध्ये. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मजा येईल व्हिडिओ बघायला. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ मस्त झाले, एक नंबर, तुम्हाला पण बघायला मजा येईल.